नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये जोरदार पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालं आहे. जवळपास गोव्यापर्यंत हे वातावरण तयार झालेलं आहे. केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, रायलसीमा, तेलंगणा किंवा अगदी छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश या सर्व राज्यांमध्ये पावसास अनुकूल वातावरण तयार झालं आहे आणि संपूर्णपणे वातावरण हे ईशान्य मान्सूनचं आहे. दोन्ही समुद्रामध्ये दक्षिण टोकाला पावसास आणि वादळास अनुकूल परिस्थिती आहे. एक वेलमार्क लो प्रेशर सध्या आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला आहे. उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी आहे आणि नव्याने डब्ल्यू डी देखील उत्तर भारतामध्ये सरकण्याची शक्यता आहे. आपण सध्या जर वेगवेगळ्या सिस्टमचा विचार केला तर चेन्नईच्या दरम्यान एक नवीन वादळी सिस्टम आणि गोव्याच्या दरम्यान एक वादळी सिस्टम विकसित होते. त्यामुळे गोवा आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये थोडं पावसाळी वातावरण देखील विकसित होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने जे ऑक्टोबर ते डिसेंबर हे पावसाळी वातावरण दाखवलेलं होतं, यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि जवळपास गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि पूर्वेकडील इतर राज्य शिवाय दक्षिणेकडील राज्यांमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलेला होता. हे लक्षात घ्या. तर फक्त ऑक्टोबर महिन्याचा जर आपण अंदाज बघितला तर या महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण या भागात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला होता. मराठवाड्यात मात्र सामान्य पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे आणि ऑक्टोबरमध्ये मात्र थंडीचा कुठलाही संकेत भारतीय हवामान खात्याने तसा दिलेला नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये देखील लगेचच ऑक्टोबरमध्ये थंडी येईल असा कोणताही अंदाज नाही. आपण जी एफ एस मॉडेलनुसार अंदाज जर बघितला तर महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाच्या दक्षिण टोकाला आपल्याला पावसाळी वातावरण दिसतंय. तो की साधारण बावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात अधिक प्रभाव राहील. हा प्रभाव वाढत जाईल महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेला. चोवीसलाही हा प्रभाव महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण हा प्रभाव पंचवीसलाही असणार आहे. मात्र सव्वीस तारखेला जरी वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार झाली तरी दक्षिणी राज्यांमध्ये पाऊस वाढेल, त्याचा महाराष्ट्रात फार परिणाम होणार नाही असा अंदाज जी एफ एसने व्यक्त केला आहे. तरी देखील सत्तावीस अठ्ठावीस थोडं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अंदाज आहे. हे वातावरण पूर्व भारताकडे जाण्याचे अंदाज असल्यामुळे एकोणतीस तीसला पाऊस महाराष्ट्रात उघडेल असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. मात्र एक लक्षात ठेवा, सर्व मॉडेलचे अंदाज वेगवेगळे असतात आणि प्रत्यक्षात मात्र वेगळं घडतं. त्यामुळे आपल्याला ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज देखील महत्त्वाचा आहे. एकत्रित अंदाजासाठी आपण न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज आधी बघत असतो धावत्या स्वरूपामध्ये. आपण यामध्ये बघतोय की सध्या ईशान्य मान्सूनचा प्रभाव तयार होतोय. आज एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रात काही भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे आणि हे पावसाचं प्रमाण अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, दक्षिण भारत असं वाढत जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपण चोवीस तारखेपर्यंत धावता अंदाज घेतला तर महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पावसाळी प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. हवामानात जो बदल होतो तो बदल आपल्याला या मॉडेलच्या माध्यमातून बघायला मिळतो. आता मात्र आपल्याला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात नोव्हेंबरपर्यंत चार नोव्हेंबरपर्यंतचा हा अंदाज आहे आणि या ठिकाणी गुजरातवर पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या वरती जाऊन म्हणजे मध्य प्रदेशच्या भागापर्यंत पाऊस पोहोचणार आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज आज पुन्हा एकदा देण्यात आला आहे. कालपर्यंत केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पाऊस होईल असा अंदाज होता. आज मात्र संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिला आहे. आज महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी भाग बदलत पावसाला सुरुवात होईल. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात याचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातच पावसाचा प्रभाव राहील. इतर देखील भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला दोन्ही समुद्रांमध्ये वादळी प्रणाली विकसित होते. पर्यायाने महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. आजच्या अंदाजानुसार चोवीस तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, सातारा, पुणे, त्यानंतर यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत हे पावसाचं प्रमाण असण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ असं पावसाळी प्रमाण राहील. थोडं उत्तर महाराष्ट्रात प्रमाण कमी असण्याची शक्यता आहे, परंतु त्या ठिकाणी पाऊस पोहोचणार आहे.
सव्वीस तारखेला देखील मुसळधार पाऊस काही विभागात आपल्याला होताना दिसेल. कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्वत्र, पश्चिम महाराष्ट्रात देखील, उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस असणार आहे. सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार कायम असणार आहे. अठ्ठावीस तारखेला हा पाऊस जवळपास संपूर्ण मध्य प्रदेश, गुजरातपर्यंत पोहोचणार आहे, पूर्व राजस्थानपर्यंत पोहोचणार आहे. शिवाय नवीन कमी दाबाचं क्षेत्र देखील बंगालच्या उपसागरात विकसित होत आहे. अरबी समुद्रात वादळी परिस्थिती कायम आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस अठ्ठावीसलाही होणार आहे. एकोणतीस तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान नवीन कमी दाबाचं क्षेत्रही विकसित होणार आहे. उत्तर प्रदेशपर्यंत एक कमी दाबाचं क्षेत्र असणार आहे. अरबी समुद्रातही एक कमी दाबाचं क्षेत्र असणार आहे. याची ट्रफ ही मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर महाराष्ट्रामधून असणार आहे. त्यामुळे उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण एकोणतीसला असणं शक्यता आहे. तीस तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी प्रमाण वाढण्याची देखील शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं वातावरण राहील. थोडं पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाळी प्रमाण कमी होण्याची देखील शक्यता आहे. एकतीस तारखेला आपण बघतो की अरबी समुद्रामध्ये एक सिस्टम विकसित होणार आहे. एक सिस्टम छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेशच्या पूर्व भागात, उत्तर प्रदेशच्या पूर्व भागात सरकणार आहे बिहारकडे. त्यामुळे या दोन सिस्टममध्ये महाराष्ट्र येत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण एकतीसलाही हलक्या स्वरूपात असणार आहे. दोन तारखेला तसं महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होताना दाखवण्यात आलं आहे, परंतु दोन सिस्टम, एक गुजरातवर आणि एक बिहारवर सक्रिय आहे. दोन तारखेलाही महाराष्ट्रातला पाऊस कमी होताना दाखवण्यात आला आहे. तीन तारखेलाही महाराष्ट्रातला पाऊस विदर्भापुरता मर्यादित राहील असा अंदाज आहे. चार तारखेला नवीन वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात विकसित होते आहे आणि महाराष्ट्रामध्ये चार तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याच्या पूर्व भागात पाऊस असणार आहे, परंतु त्याचा प्रभाव बऱ्याच अंशाने कमी झालेला असेल. तेवीस तारखेपर्यंत पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, बीडपर्यंतच पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपली कामं उरकण्यासाठी वेळ मिळणार आहे. चोवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत आपण जर अंदाज बघितला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. सर्वच जिल्ह्यांमध्ये हा पाऊस होणार आहे. आणि जेव्हा आपण चार नोव्हेंबरपर्यंत हा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र यांनी व्यापलेला बघतो, पण त्यामुळे सर्व ठिकाणी पाऊस होणारच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तशा पद्धतीने आपलं नियोजन करावं. आज महाराष्ट्रामध्ये भाग बदलत म्हणा किंवा बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी निर्माण होणार आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपात ढगाळ परिस्थिती किंवा काही ठिकाणी प्रत्यक्ष पावसाची सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज वातावरण बदलेल. उद्या थोडं याचं प्रमाण कमी असणार आहे, तरी देखील उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण या ठिकाणी पाऊस असणार आहे. थोडं उशिरा आपल्याला सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे भागात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर दक्षिणमध्ये तेवीस तारखेला जोरदार पाऊस अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. तेवीसलाही पाऊस रात्रपाळी काही जिल्ह्यांसाठी, खास करून नांदेड, लातूर, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व भागात करण्याची शक्यता आहे. मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, नाशिकपर्यंत हे वातावरण पोहोचणार आहे. चोवीस तारखेला रात्री उशिरापर्यंत हे वातावरण या विभागात राहण्याची शक्यता आहे. उशिरा रात्री मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज चोवीस तारखेला आहे. दोन्ही समुद्रात वादळी सिस्टम विकसित होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळपास एक हजार आठ हेक्टोपास्कलचा हवेचा कमी दाब असणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मग सातारा, सोलापूर, अहिल्यानगर पश्चिम, ठाणे, पालघर, पुणे आणि रायगड, सातारा या भागात रत्नागिरीपर्यंत, सांगलीपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र राहील. अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, अगदी चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, अमरावती, नागपूर, वर्धा या भागात सुद्धा पावसाचा प्रभाव राहणार आहे. मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यात जोरदार पाऊस आपल्याला पंचवीस तारखेला बघायला मिळेल. त्यामध्ये अहिल्यानगर, पुणे, नाशिक, पालघर, ठाणे या जिल्ह्यातही पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. बंगालच्या उपसागरात सव्वीस तारखेला एक वादळी प्रणाली विकसित होणार आहे आणि हिच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पाऊस होईल असा आपला अंदाज आहे. यामध्ये सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, अगदी पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे, कोकणातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये हा पाऊस जोरदार स्वरूपात असणार आहे. सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आहे.
अठ्ठावीसला थोडं विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी होईल, मात्र कोकण किनारपट्टी पावसाचा जोर वाढेल. लगेचचे जिल्हे जे आहेत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, अहिल्यानगर पश्चिम भागात पाऊस असणार आहे. एकोणतीस तारखेला बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम विकसित होईल. हिचा प्रभाव पुन्हा महाराष्ट्रात एकोणतीस तारखेला जाणवण्याची शक्यता आहे, कारण गुजरातवरील सिस्टम व बंगालच्या उपसागरातील सिस्टम यामध्ये एक ट्रफ विकसित होईल आणि महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कायम राहील. एकोणतीसला रात्री उशिरापर्यंत मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात, विदर्भात पावसाचा अंदाज कायम आहे. कोकणात पाऊस कमी होईल. तीस तारखेला बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही भूभागावर येणार आहे, परंतु ही थोडी मध्य प्रदेशच्या आणि छत्तीसगडच्या, तेलंगणाच्या दिशेने सरकत असल्यामुळे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. एकतीस तारखेला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होईल, कारण एक सिस्टम उत्तर पूर्व भारताकडे तर एक गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे. एक तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होणं अपेक्षित आहे. दोन तारखेला पावसाचं प्रमाण कमी होणं अपेक्षित आहे. तीन तारखेला थोडं नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ भागात पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात सर्व पावसाचं वातावरण संपल्यानंतर चार तारखेला पुन्हा सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, बीड, अहिल्यानगरपर्यंत पावसाळी वातावरण पुन्हा विकसित होण्याचा अंदाज दिला जातोय. त्यामुळे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात देखील पावसाची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.